चोपडा तालुक्यातील शेतकरी मका व हरभरा काढून चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी आणत आहे. मार्केटमध्ये मक्याची आवक मोठ्या प्रमाणावर आहे. त्यासोबत हरभरा V2ची आवक जास्त प्रमाणात येत आहे. मक्याला 1975 200चा भाव मिळत आहे. हरभऱ्याला 7000पर्यंत, मेक्सिको हरभरा 10,000पर्यंत भाव गेलेला आहे. उन्हाळी मूग देखील विक्रीसाठी येत असल्याने 7000 ते 8000पर्यंत भाव मिळत आहे. उन्हाळी बाजरी देखील विक्रीला येत आहे. सध्या तरी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती मक्याची आवक मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. येणाऱ्या काळात ही आवक अशीच राहील असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिन रोहिदास सोनवणे यांनी सांगितले.
सध्या मक्याची आवक चांगल्या प्रमाणात आहे. काल दिनांक 16/5/2024 रोजी 900 क्विंटलच्या आसपास आवक होती, तर 1975 तर 2233पर्यंत गेलेली आहे. तसेच V2ची चांगल्या प्रमाणात आवक आहे. 300-350 क्विंटलची आवक होती काल, 7800 तर 8351पर्यंत उच्यामध्ये गेलेले आहे. तसे हरभरा मेक्सिको पण जवळजवळ 100 क्विंटलची आवक होती, 9700 तर 10,600पर्यंत गेलेलं आहे उंचीमध्ये भाव. तसेच उन्हाळी मूग पण बऱ्यापैकी आवक आहे, 7700 तर 8251पर्यंत गेलेले आहे उन्हाळी मूग. बाजरी 2100 तर 2282पर्यंत चालू आहे. आवक चांगल्या प्रमाणात सध्या आहे.
मक्याची आवक मोठ्या प्रमाणावर येते.
हां, मक्याची आवक मोठ्या प्रमाणात आहे सध्या.
तर त्याचा भाव वाढ होईल का, आवक वाढेल अजून?
नाही, आवक तर सध्या या प्रमाणातच राहील.
Loknayak news.